नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, रक्षाबंधन सणासाठी जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण Trending साड्यांचे कलेक्शन बघणार आहोत. जर तुम्हाला डिझायनर व पार्टीवेअर साड्या घालायला आवडत असतील तर अशा प्रकारच्या सितारा शिफॉन फॅब्रिकच्या फॅन्सी साड्यासुद्धा खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीमध्ये हे चार कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि हे चारही कलर खूपच आकर्षक आहेत. आणि या साडीमध्ये ऑल ओव्हर साडीवर थ्रेड वर्क केलेलं आहे, तसेच स्वरोस्की वर्क केलेलं आहे. तसेच या साडीच्या वर्कसोबत ब्लाऊजवर देखील टिकली वर्क बघायला मिळते. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही एक हजार रुपये आहे. ज्यांना पारंपरिक पैठणी साडी किंवा काठपदर साडी आवडत असेल त्यांना अशा प्रकारची टर्निंग बॉर्डरवाली chandrakala paithani ही खूपच छान ऑप्शन आहे. तसेच या साडीचं फॅब्रिक हे सॉफ्ट सिल्कचं असून सर्व साडीवर भरजरी गोल्डन जरीचा बुट्टा येतो, तसेच जरीचे नक्षीकाम असलेली बॉर्डर येते. तसेच याचा पल्लू हा विणलेला असून महाराणी पॅटर्नमध्ये येतो. या पैठणी साडीमध्ये आठ कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तसेच सर्व कलर हे एकदम हे एकदम डार्क शेड्समध्ये आहेत, तसेच एकदम गडद आहेत व या एकदम डार्क कलर व गोल्डन जरीमुळे ही डिझाईन खूपच शोभून दिसते व उठून दिसते. या पैठणी साडीचा एखादा लेटेस्ट पॅटर्न तुमच्याकडे असायलाच हवा. अशा प्रकारच्या पैठणी साडीची किंमत ही दोन हजार रुपये आहे. तसेच सध्या Trending साड्यांमध्ये अशा प्रकारची बनारसी पॅटर्नची कॉटन सिल्क फॅब्रिकची डिझायनर साडी ही खूपच fashion मध्ये आहे. या संपूर्ण साडीवर जरीचे वेविंग असून कांथा वर्क असल्याने ही साडी खूपच सुंदर दिसते. या साडीच्या पल्लूवर कांथा वर्क सोबतच मिरर वर्क देखील केलेला आहे. या ट्रेंडी आणि डिझायनर कॉटन सिल्क साडीमध्ये हे चार कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि या साडीची किंमत ही सतराशे ते अठराशे रुपयांच्या दरम्यान आहे आणि हे चारही कलर्स खूपच आकर्षक आहेत. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये एखादा नवीन प्रकार हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारची एखादी साडी खास प्रसंगी नेसण्यासाठी नक्कीच घेऊ शकता. अशा प्रकारची Trending साडीसोबत रिच पल्लू दिलेला आहे, त्यामुळे ती खूपच उठावदार व खुलून दिसते.
तसेच जर तुम्हाला ट्रेंड आणि स्टायलिश पॅटर्न साड्या हव्या असतील तर अशा प्रकारच्या ऑर्गेन्झा साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. यामध्ये नवनवीन पॅटर्न्स उपलब्ध आहे आणि सध्या तर ऑर्गेन्झा पॅटर्नचं खूपच क्रेज पाहायला मिळत आहे. जर तुम्हाला डार्क गडद कलर्स घालायला आवडत नसतील तर अशा प्रकारच्या पेस्टल कलरच्या साड्याही तुम्ही घेऊ शकता. या साडीचं फॅब्रिक हे प्युअर सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिकचं असून या खूपच fashion मध्ये आहेत. या साड्या अतिशय सुंदर बॉर्डरसह येतात. तसेच या पॅटर्नच्या साड्या तुम्हाला मॉडर्न, रिच आणि हाय क्लास लुक देतात. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही एक हजार पन्नास रुपये आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला या साड्या आवडल्या असतील तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करून घ्या. तसेच या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सावळ्या रंगाच्या स्त्रियांवर कशा प्रकारच्या साड्या शोभून दिसतील तसेच पांढऱ्या साड्यांचे प्रकार हे व्हिडिओज बघितले आहेत. जर तुम्ही ते व्हिडिओज बघितले नसतील तर चॅनलवर व्हिजिट करून नक्कीच बघा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.